Bhujangasan. आपण आसन केल्यानंतर आपल्या शरीराचा आकार एका नागासारखा होतो, म्हणून याला Bhujangasan असे म्हणतात. मी यामध्ये थ्री व्हॅरिएशन दाखवले आहेत. तुम्हाला जे इझी असेल ते तुम्ही करू शकता. सगळ्यात पहिले आपण सरळ पोटावर झोपायचे आहे. पाय जोडून ठेवायचा प्रयत्न करा आणि आपले हात आपल्या चेस्ट म्हणजे छातीच्या बाजूला ठेवायचे आहेत. दोन्ही हात कोपऱ्यातून वाकून आपल्याला खांद्याच्या खाली ठेवायचे आहेत आणि बोटे पुढच्या दिशेने ठेवा. हळूहळू खोल श्वास घेत आपल्याला आपली बॉडी आपल्या नाभीपर्यंत उचलायची आहे. आपले डोक किंचित मागे करा किंवा तुम्ही सरळ पाहिले तरी पण चालेल. कोपरे किंचित वाकवलेले राहतील. पोट जमिनीला टेकलेले राहील आणि शरीराच्या मागच्या बाजूला आपण सौम्य ताण देणार आहोत. या स्थितीत आपण पंधरा ते तीस सेकंद राहायचे आहे आणि श्वास आपण नॅचरली घेणार आहोत. कोणीही श्वास होल्ड करून नाही ठेवायचा आहे. श्वास सोडत आपण सावकाश पोटावर झोपायचे आहे. काय फायदे आहेत भुजंगासनचे? सगळ्यात पहिला फायदा म्हणजे पाठीचा कणा लवचिक होतो, आपली डायजेशन सुधारते, आपल्या फुफ्फुसांची क्षमता वाढते, मन, मान आणि खांद्याचा ताण कमी होतो, थकवा आणि तणाव दूर होतो, पी सी ओ डी आणि थायरॉइड समस्यांसाठी फायदेशीर आहे. त्याचबरोबर वेट लॉस करण्यासाठी पण हे आसन चांगले आहे. तर हे आसन कोणी करू नये. ज्या प्रेग्नेंट लेडीज आहेत त्यांनी हे आसन करू नये. ज्यांना हृदयविकार आहेत त्यांनी हे आसन आपल्या डॉक्टरच्या सल्ल्यानेच करावे. ज्यांना हर्निया किंवा पोटाशी संबंधित काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी हे आसन करू नये. ज्यांना अतिशय तीव्र पाठदुखी किंवा स्लिप डिस्कचा प्रॉब्लेम आहे त्यांनी पण आपल्या डॉक्टरच्या सल्ल्यानेच हे आसन करावे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशा अजून माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.